स्वाभिमानीचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात खुर्च्या फेक आंदोलन. उदगाव ते चोकाकपर्यंतच्या गावातील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी महामार्गात गेल्या आहेत त्यांना चौपट भरपाई मिळावी, तसेच बायपासवरून महामार्ग न्यावा यासाठी जैनापूर तालुका शिरोळ येथे कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील हे गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. असे असतानाही राष्ट्रीय प्राधिकरणाच्या कार्यालयाकडून याची साधी दखलही घेतली जात नाही. त्यामुळे शनिवारी उजळाईवाडी येथील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये जाऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी खुर्च्या फेक आंदोलन केलं. तसेच अधिकाऱ्यांनाही चांगलंच धारेवर धरलं.
शनिवारी सकाळी राजू शेट्टी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांना पोलिसांनी उदगाव येथे ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर करून दडपशाही पद्धतीने आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच कार्यालयामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला. हे आंदोलन स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.